शेतकरी बंधूंनो, आपण हा जो प्लॉट बघतोय आज हा सचिन पाटील यांचा प्लॉट आहे. हा इच्छापूर तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव येथील हा मॅक्सचा प्लॉट आहे. तर आपण बघतोय की मागील काही दिवसामध्ये याच्यावरती भुरी आली होती आणि याच्यावरती कृष्णा व्हॅलीचं जे पावडरी फायटर आहे ते सचिन भाऊनी वापरलं होतं. सचिन भाऊ, कसे रिझल्ट आले पावडरी फायटरचे?
सर, पावडरी फायडरचे रिझल्ट एकदम चांगले आले. मागच्या वेळेस तुम्ही आले होते, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सांगितले की बा भुरीचा अटॅक तुमच्या प्लॉटवर आहे. आम्ही ना दर्शन ॲग्रोचे संचालक राजूभाऊ ढोले यांच्याकडून हे पावडरी फायटर घेतलं आणि खरंच तुम्ही आज रिझल्ट बघू शकता याचे. मला पण समाधान वाटलं की खूप म्हणजे बा पावडरी आल्यानंतर मी बी म्हणू की आपला प्लॉट आता हातात लागतो की नाही लागत, पण परत मी एकदा एक 5-7 दिवसाने एक परत पावडरी फायटरचा एक स्प्रे घेणार आहे.
बरं, म्हणजे पावडरी तर गेलीच पण हिरवेगारपणासुद्धा प्लॉटमध्ये आला.
हो, प्लॉटची ग्रीनरी चांगली आहे आणि हिरवेगारपणा तर आहेच.
हां, शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकता की जसं आपण बोललो तर प्लॉट जो आहे पूर्णपणे हिरवागार आहे आणि जी पावडरी आली होती तुम्हाला इथे काही प्लांट दिसतील, ही जळालेली पावडरी आहे, भुरी जी आहे ती जळालेली आहे. नवीन पानावरती कुठल्याही प्रकारे पावडरीचा गंधही दिसत नाही. तर हे जे पावडरी फायटर प्रोडक्ट आहे 1 लिटर पाण्याला 2.5 ते 3 ml याप्रमाणे यूज करायचं आहे. तर 200 लिटर पाण्याला 500 ml आपण यूज केलं होतं.
हो, यूज केला.
तर हा फायदा तुम्हाला दिसतो आहे. काही ठिकाणी पावडरी जळालेली पण मी तुम्हाला दाखवतो आहे. ज्या ठिकाणी पावडरी होती इथंही पाहू शकता आपण, पावडरीचं काही तुम्हाला थोडे मागचे हे दिसतील स्पॉट्स आणि नवीन याच्यावरती मात्र पावडरीचा कुठलाही प्रादुर्भाव दिसत नाही.